नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता लोकसभेचं वातावरण चालू आहे. न्यूज चॅनलवरती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मुलाखती घेतल्या जात आहेत. लोकांना विचारलं जातं आहे की आपलं मत कोणाला देणार किंवा आपल्या आपल्या मतानुसार कोणाचं आज कुठल्या पार्टीने विकास केला गेला, असे काही प्रश्न लोकांना न्यूज चॅनलवर विचारले जातात. ते मी मुलाखती पण पाहिल्या. पण मित्रांनो, भरपूर लोकांना लोकसभा म्हणजे काय, कोणता उमेदवार आहे, कोणत्या पक्षाचा उमेदवार आहे किंवा आपण कोणाला मत द्यायला पाहिजे, अजून भरपूर शेतकरी बांधवांना असतील किंवा माझ्या अशिक्षित बांधवांना माहिती नाही. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अगदी छोट्याशा एक 2-3 मिनटामध्ये लोकसभा म्हणजे काय आणि लोकसभा आपल्याला माहिती असावीच अशा सोप्या भाषेत सांगतो. मित्रांनो, जी आता जी लोकसभेची जी माहोल चालू आहे तो लोकसभेचा माहोल 18वी लोकसभा आहे. मित्रांनो, संसदेचे दोन सभागृह असतात, एक वरिष्ठ सभागृह म्हणजे राज्यसभा आणि कनिष्ठ सभागृह म्हणजे लोकसभा. आणि त्या कनिष्ठ सभागृहाचं म्हणजे लोकसभेचं सध्या 2024साठीचं इलेक्शन चालू आहे. 19 एप्रिलपासून ते 1 जूनपर्यंत टप्पे त्यांनी दिलेले आहेत, 7 टप्प्यामध्ये, आणि नंतर 4 जूनला निकाल आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम पहिल्यांदा आपण काय बघूया, लोकसभा म्हणजे काय. मित्रांनो, लोकसभा कनिष्ठ सभागृह आहे संसदेचं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्यात जागा किती असतात तर 552 जागा असतात. 552 जागामध्ये विभागणी केलेली आहे. 530 जागा ह्या स्टेटकडून असतात, 20 जागा ह्या केंद्रशासित प्रदेश आणि 2 जागा असतात ते अँग्लो इंडियन सदस्य असतात, जे की राष्ट्रपती नामनिर्देशित करतात. त्यांचं एवढं काय लक्षात नाही ठेवलं तरी चालतंय. 543 जागा लक्षात ठेवा, ॲव्हरेज 543 जागा. त्याच्यामध्ये मतदारसंघ आपल्या महाराष्ट्राचे 48 जागा आहेत लोकसभेसाठी. आणि 2 नंबरला म्हणजे 1 नंबरला उत्तर प्रदेश आहे 80 जागा आणि 2 नंबरला महाराष्ट्र 48 जागा. मग त्याच्यानंतर बाकीचे स्टेट आहेत, काही कमी जास्त कमी जास्त केंद्रशासित प्रदेशामध्ये पण कमी जास्त अशा प्रमाणात उमेदवार निवडून येतात. आणि लोकसभा ही 5 वर्षासाठी असते. आता होणारी लोकसभा ही 18वी लोकसभा आहे आणि 5 वर्षासाठी आपण निवडून देतो. ह्याच्यामधूनच नंतर ज्या पक्षाचे संख्या जास्त असेल, सदस्य संख्या, त्यांचा पंतप्रधान वगैरे ह्या गोष्टी ठरलेल्या असतात. म्हणजे थोडक्यात पुढची जी प्रोसेस आहे ती आपण ग्रामपंचायत, पंचायत समिती वगैरे जिल्हा परिषदला आपण पाहतो, थोड्याफार प्रमाणात तशीच असते. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे हे जे सदस्य आहेत 48 सदस्य, हे आपल्या महाराष्ट्रातून निवडून दिले जातात आणि 80 सदस्य आहेत ते उत्तर प्रदेशमधून. म्हणजे हे 2 स्टेट आहेत ते लोकसभेत सगळ्यात मोठ्या जागा आणि सगळ्यात मोठे उमेदवारांची संख्या ह्या याच्यामध्ये जास्त आहे. मित्रांनो, आपल्याला संसदेचे हे 2 सभागृह माहिती असायलाच हवे. सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगितलं आहे, राज्यसभा आणि लोकसभा. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आपण आपल्या देशामध्ये लोकशाहीचे आपण एक सदस्य आहे.
आणि आपण येणाऱ्या 18व्या लोकसभेच्या इलेक्शनला मतदान करणं ही गरजच आहे मित्रांनो. चांगला उमेदवार, ज्या उमेदवारांनी निस्वार्थीपणे आत्तापर्यंत देशाची आणि नागरिकांची म्हणा सेवा केलेली आहे, की त्याच्यामध्ये कॅपेबिलिटी आहे, कॅपॅसिटी आहे की देशाबरोबरच सर्वसामान्य नागरिकांचं तसेच सगळ्या नागरिकांना सामावून घेण्याची ज्याच्यामध्ये क्षमता आहे, मग तो कोणत्याही पक्षाचा असो मित्रांनो, तर त्याला निवडून द्यायला पाहिजे. ही जबाबदारी आपली आहे, त्यासाठी मतदान होणं गरजेचं आहे. तर ह्या ज्या लोकसभेचं जे आता जे रणधुमाळ चालू आहे त्याच्यामध्ये माझ्या सर्व बांधवांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त प्रमाणात लोकशाहीचा मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. तो आपला नैसर्गिक म्हणण्यापेक्षा आपला तो आपल्याला दिलेला घटनेनं दिलेला अधिकार आहे. त्याच्यामुळे ते बाबासाहेबांनी दिलेला, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो अधिकार आहे तो राज्यघटनेनं आपल्याला दिलेला आहे, त्यामुळे आपण तो बजावलाच पाहिजे. आणि येणाऱ्या ह्या लोकसभेला सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा ही सगळ्यांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.